ते आपला भात झालेला आहे आणि खूप सुंदर. तर तुम्ही पाहू शकताय आपण जो आता काही जण म्हणतील की ताई कढीपत्ता का टाकला, तर कढीपत्ता इथे व्यवस्थित असं फ्राय झालेले पाहू शकताय तुम्ही. इथे आपली डिश तयार. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या एक छोट्याशा व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलवरती MrsFauji Varsha Nalawade. तर आजचा व्हिडिओ मी सुरुवात केली आहे सकाळचे साडेपाच वाजल्यापासून. तर आत्ता पाहताय तुम्ही बत्ती लावते मी, सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. तर चला आता बत्ती लावून घेऊया. तर ही जी कालची म्हणजे त्या दिवशी चांदीची प बत्ती आहे ही जी वटपौर्णिमेला मी घेतलेली लावायला, तर त्याच्यामध्ये तूप होतं, तर ती आदल्या रात्री मी ती पूर्णपणे लावून घेतली. त्याच्यानंतर म्हटलं आता ठेवून देऊया, नेक्स्ट टाईम कधी काय पूजा असली किंवा काही वेकेजन असलं की म्हटले काढता येईल, कारण की ऑलरेडी ती छोटी आहे, त्यामुळं असं डेली आपण लावू शकत नाही, जास्त वेळ मग आपली बत्ती राहणार नाही. तर हे मला जेवढं मला माहिती आहे ह्या बाबतीमध्ये, जर हे असं होत असेल ना, हे तव्याला देखील होतं, तव्याला भरपूरदा गा गावा ठिकाणी असं होतं, तर हे खूप शुभ मानलं जातं. आता काय माहिती नाही. तर आता इथे सकाळची दहा वाजलेत आणि मी इथं आर्यनला नाश्ता घेऊन आली आहे. तर त्याला हा नाश्ता नको आहे, त्याला पाहिजे काय पाहिजे, सोया स्टिक. म्हणजे असला नाश्ता मुलांना नको, हे असं चटर पटर चिप्स वगैरे काय असेल ना तर त्यांना असं आवडतं. सांगा तसं तुला पाहिजे का राजा? तर इथे आता दुपार झालेली आहे, जेवणाची पण वेळ झालेली आहे. तर इथे आर्यन खेळवत बसलेला आहे टस्कीला. तर चला पाहूया आज दुपारच्या जेवणाला काय बनवलं. तर इथे आज मलाच थोडं खाऊ वाटलेलं, बिर्याणी पण नाही, एक माझी मम्मी बनवायची असं नाही का, चिकन टाकून जसं आपण खिचडी भात बनवतो ना त्या टाईपमध्ये. तर मी म्हटलं की चला तसं थोडंसं आज बनवून बघूया कुकरमध्ये, कारण की बिर्याणी वगैरे आपण आता आत्ताच्या जे जनरेशन आहे ते बिर्याणी वगैरे हे असे जरा नाही का हाय क्वालिटीचे जेवण सगळेच करतात, पण आधी असं बिर्याणी वगैरे एवढं कोण करत नव्हतं, जेव्हा बाहेरनं आणेल तेव्हाचीच गोष्ट. तर हे माझी मम्मी भरपूरदा असं बनवायची आमच्यासाठी, की असं नाही का जे आपण मसाले भात करतो तसंच खिचडी टाईप चिकन आणि भात, तर खूप भारी झालेलं. तर चला पाहूया पुढील प्रमाणे.
तर इथे मी एक किलो चिकन आणलेलं, तर अर्धा चिकन जे होतं ते मी भातासाठी वापर म्हणजे आता पाहताय तुम्ही आपण भात करतो त्याचा, आणि अर्धा चिकन मी मॅरिनेट करून आर्यन आणि श्रुतीसाठी थोडं फ्राय चिकन सिक्स्टी फाय म्हणले करावं. तर हे त्याची रेसिपी संध्याकाळी बनवू आपण. तर आता फक्त मॅरिनेट करून ठेवलं आहे मी. तर हे जे तांदूळ तुम्हाला थोडेसे लालसर आणि थोडे पांढरे जे दिसत आहेत ना, ते माझ्या पप्पांनी म्हणजे हे आमच्या शेतीत आम्ही शेती केलेली आहे माझ्या पप्पांनी, तर ते थोडे पाणवलेले असं काहीतरी, मला एवढं माहिती नाही आहे, पण I think हे असं काहीतरी पाणवलेले असतात ना की थोडे काहीतरी पाण्यामध्ये राहतात किंवा ते लवकर भरडले जातात असं, तर ते असं काहीतरी होतं. पण एवढी एवढे छान टेस्टला आहेत ना, मला पण आधी असं वाटायचं की हे तांदूळ असे झाले त्याचा अर्थ ह्याची टेस्ट चांगली नाही लागणार. तर मी एक दोन वेळेस एक दोन वर्ष म्हणता येईल मी खाल्लेच नव्हते. तर आता खिचडी भात वगैरे म्हणा तुम्ही खूप टेस्टी होतो. तर चला पाहूया पुढीलप्रमाणे. तर इथे जे आपण चिकनचे मॅरिनेट करून फ्राय केलं त्यात थोडंसं पाणी टाकून घेतलं. आता इथे जे आपण तांदूळ धुवून थोडेसे मी एक दोन मिनटं भिजत ठेवलेले, आता ते तांदूळ सगळे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि मग आपला अंदाजानुसार थोडं पाणी टाकायचं, जास्त टाकायचं नाही. कुकरमध्ये व्यवस्थित म्हणजे जास्त काही पाण्याची गरज नाही लागत. तर इथे मी चिकन मसाला टाकते. तर मी चिकन मसाला पहिलं सुहानाचा वापरायचे, पण आता सध्या ना मी हा टाटा संपूर्ण खूप म्हणजे वापरते, संजीव कपूरचा. खूप म्हणजे टेस्टी आणि सिरियसली सांगते तरी खूप येते. जर तुम्ही रसा वगैरे जर बनवत असाल ना तर ह्याला तरी खूप येते आणि खूप छान असा गावठी चिकन लागतो. तर जसं मी तुम्हाला म्हटले की मागाशी थोडं चिकन मी साईडला काढले, कारण की म्हणले की नाही का आर्यन जास्त असं भात वगैरे किंवा असं रसा वगैरे जर केला तर खात नाही. तर इथं आपलं खिचडी भात चिकन भात तयार झालेला आहे. तर ते चिकन मी मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून संध्याकाळी मग त्यांना फ्राय करून देईल. तर तुम्ही आता म्हणाल हे काय आहे, बिस्किट आहे की काय, तर बिस्किट नाही आहे. आर्यनला पण तोच गैरसमज झालेला. तर पुढे दाखवते मी, आर्यनने एक उचलून मला फोडून खायला द्यायला सांगितलेलं. तर हे काय आहे ना, तर ह्याची व्हिडिओ मी नक्की लवकर आणेल, पण आता सध्या तर फा पाच दिवस नाही मी आणू शकत, पण लगेच आ-, लवकरच आणेल. तर हे मी पूजेसाठीच घेतलं आहे, तर ते काय आहे ते नक्की व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल. मी पण फर्स्ट टाईम आणलं आहे, तर मला पण बघायचं नेमकं काय आहे ते. तर आता इथे बघा, म्हणजे थोडंसं जरी असं म्हणलं ना टस्की खाऊ की लगेच धावत येणार, कारण की त्याला माहिती आहे की इथं उभं राहून जर खाऊ म्हणलं की मला ट्रीट देतात. कुठे असेल तसा धावत येणार. मग तो काही त्याचं डेलीचं जे फूड आहे ते खात असलं ना तरी पण धावत येणार. ट्रीट म्हणलं की त्याचा लय जीव आहे त्याच्यावर.
तर इथे मी चार ट्रीट घेतले.
जास्त देत नाही मी, चारच देते.
आता बघा, बघितलं मम्मा.
नाही गं, माझ्या बापडाला घे, खा खा लाडके माझ्या. आता एवढं खाऊन पण तो माझ्या हातात काहीच नाहीये, तरी पण येईल. ते इथे संध्याकाळची अशी चहा चालली आहे मस्त. त्याच्यातलं अजून एक मगाशी मी तुम्हाला जसं दोन दाखवले ना, त्यातला एक किचनमध्ये आर्यन घेऊन गेला आणि म्हणते मम्मा मला हे फोडून दे बिस्किट. तर मी म्हणले बिस्किट नाही बाबू, तर त्याला खरंच वाटेना ना की हा बिस्किट आहे का नाही. तर तर हे कसलं पॅकेट आहे ह्याची व्हिडिओ मी नक्की दुसऱ्या दिवशी दाखवणार होते, पण आता सध्या समजू शकता तुम्ही मी पाच दिवस म्हणते की नाही दाखवणार, तर पाच दिवसानंतर नक्की ह्याची व्हिडिओ येईल. तर इथे संध्याकाळचं असं मस्त गायत्री मंत्र लावलंय. आता व्हिडिओ चालू होता म्हणून मी आवाज कमी केला. तर दुपारी इथे जे आपण चिकन घेतलेलं मॅरिनेट करून, ते आता चला पुढची रेसिपी करून घेऊया. तर इथे मी डायरेक्ट हा पाकिटच घेतला आहे, तर पाकिटच टाकून घेऊया. आणि जर पाकिट नाही टाकलं ना तर तुम्ही ह्याचा कॉर्नफ्लॉवरचा वगैरे उपयोग करू शकता. तर त्याची रेसिपी आपण नंतर बनवूया. तर आता सध्या हे दाखवते मी, चला. तिथं अर्धा किलो चिकन आहे म्हणलं मी हाफ घेणार आहे पाकिट, पूर्ण पाकिट नाही घेणार. तर आता इथे पाहू शकताय, आता आपण तिखट वगैरे नव्हतं टाकलं, फक्त हळद आणि अर्धा चमचा फक्त लाल मिरची पावडर टाकलेला. तर आता हा मसाल्यामध्ये सगळं असतं, त्यामुळे मी काहीच टाकलं नाही आहे. तर चला आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. तर इथे चिकन तळण्यासाठी मी आपली लोखंडी कढई घेतलेली आहे. ह्याच्यातच मी काही तळायचं असेल पुरी वगैरे काहीही तर मी ह्याच्यातच तळते. तर भरपूर जणांच्या कढई अशा असतात ना की ह्या साईडने भरपूर खराब झालेल्या असतात, असं जाड झालेलं असतं. तर ह्याच्यासाठी एक उपाय नक्की आहे. तर ह्याच्यासाठी उपाय खरंच आहे आणि मी हे दाखवील नेक्स्ट कधीतरी व्हिडिओमध्ये. तर जसं की तुम्हाला थंबनेल वगैरे समजेलच की मी ह्याच्यावरनं व्हिडिओ काढली आहे, तर नक्की पूर्ण बघा. तर इथे आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आपण लगेचच फ्राय करायला घेऊया. चला. तर हे रेडीमेड पाकिटाचे आहेत, कलर तुम्ही पाहू शकताय, पण जे घरगुती मसाल्यापासून तयार होतात चिकन सिक्स्टी फाय ते आपल्या चॅनलवरती आहे, नक्की जाऊन बघा. Varsha Nalawade chicken sixty five recipe ready असेल आणि व्यवस्थित खूप छान आहे. तर आता सध्या रेडीमेड पाकिटाचे आता आपण बघूया, हे पण खूप सुंदर झालेले. तर आता हे व्हिडिओ मी दुसऱ्या दिवशी एडिट करते म्हणून मी सांगते, खूप छान झालेले, एकदा ट्राय करून बघा आणि व्यवस्थित एकदम खुसखुशीत. तर इथे आता आपण तेल गरम झालेलं आहे, तर व्यवस्थित एक एक सोडून असा डीप फ्राय करायचा आहे एकदम बारीक गॅसवरती. एकदम बारीक जरी ठेवलं ना तर तेलकट होण्याची शक्यता असते. तळण्याचे पण एक दोन स्टेप असतात. तेल पहिलं गरम करून घ्यायचं आणि जेव्हा गरम होतं ना तेव्हा थोडंसं मीडियम मीडियम ह्याच्यावरती ठेवायचं, जेणेकरून व्यवस्थित ते चारी बाजूनी चिकन किंवा कोणताही पदार्थ तर म्हणजे शेकला जाईल, तळला जाईल. आणि जर तुम्ही कमी एकदम कमी ठेवलात तर मग तेलकट होऊ शकतो पदार्थ. तर थोडंसं एक दोन सेकंडसाठी थोडं फास्ट देखील गॅस करायचं मध्ये, म्हणजे व्यवस्थित शेकलं जाईल आणि तेल पण राहणार नाही कोणत्याही अन्नपदार्थामध्ये. आणि तेलकट जर तळायचं आहे म्हटलं थोडंसं नाही का ट्वेंटी पर्सेंट तेल तर कोणत्याही पदार्थात राहणारच, ते तर सर्वांनाच माहिती आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही फ्राय झाल्यावरती पण किती सुंदर असा कलर आलेला आहे. इथे व्यवस्थित असं छान डीप फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे आपले फ्राय झालेले आहेत, तुम्ही बघूनच समजू शकता की व्यवस्थित असे मस्त कुरकुरीत झालेले, अजिबात नरम नव्हते झाले, कारण की त्या पाकिटामध्ये ना सगळं मिक्स असतं. तर इथे आपली डिश रेडी आहे. आणि हे जे कढीपत्ता टाकतो ना, ते कढीपत्ता व्यवस्थित सगळं हे करून ना असं कुस्करून हे घ्यायचं, व्यव खूप छान दाताखाली जेव्हा येतं ना खाताना खूप छान टेस्ट येते. तर इथे जर तुमच्याकडे चाट मसाला असेल ना तर चाट मसाला जर घेतला ना तर अजूनच उत्तम. आणि त्याच्यानंतर लिंबू जर घेतला तर त्याच्याहूनच छान. पण मी आर्यनला थोडं खोकला झालेला त्याच्यामुळे मी लिंबाचा वापर नाही केला. तर चला आता झालं आहे आपलं. तर अचानक काय झालं ह्याच्या पुढे तुम्ही बघालच, संध्याकाळी सगळं आवरलं व्यवस्थित, सगळं कामं झाली आणि जो वादळ सुटला ना, एवढा पाऊस एवढा पाऊस प्रचंड लेवल हाय केलेला पाऊसनी, तर तुम्ही पाहालच आवाजावरनं समजेल तुम्हाला. अचानक वादळ सुटला. तर इथे पाहू शकताय तुम्ही अचानकच दहा नंतर एवढा म्हणजे एवढा वादळ सुटला ना की पूर्ण म्हणजे घ म्हणजे रूममध्ये पडदे इकडचे तिकडे व्हायला लागले. म्हणून बाहेर जाऊन बघितलं, अचानक एवढा पाऊस आला, एवढा पाऊस आला. बघताय तुम्ही मॅक्झिमम एक ते दोन मिनटं झालेले पाऊस सुरू झालेला आणि एवढा पाऊस होता. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. अशी जर व्हिडिओ हवे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.